शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचं रविवारी एक दिवसीय शिबिर पार पडला यातनं सरकारवरती जोरदार निशाणा साधण्यात आला दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आज सकाळी अकरा वाजता नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे एक दिवसीय शिबिर पार पडलं आणि त्यानंतर आज एक महत्वाचा अशा पद्धतीचा भव्य मोर्चा काढला जाणार आहे सकाळी अकरा वाजता नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानापासून हा मोर्चा सुरू होईल तर आज नाशिकमध्ये शरद पवार गटाचा हा मोर्चा असणार आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातनं सरकारवरती जोरदार आसूळ ओढण्याचं काम हे शरद पवार गटाकडनं केलं जाईल अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं प्रांजल काय अधिक माहिती या भव्य मोर्चा संदर्भात प्रज्ञा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती शरद पवार राष्ट्रवादी पक्ष हा आक्रमक आज होणार आहेत आणि शरद पवार यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये आज मोर्चा हा नाशिकमधून निघणार आहेत सकाळी अकरा वाजता बीडी भालेकर मैदान सकाळी अकरा वाजता अनंत कानेरे मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहेत यामध्ये आपण बघितलं तर शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांच्या मालाला न मिळणारा भाव कांदा प्रश्न यासह विविध मुद्द्यांवरती हा मोर्चा निघणार आहेत आपण बघितलं तर एकेकाळी शरद पवारांचा नाशिक ग्रामीण मध्ये खर तर नाशिक ग्रामीण हा जो परिसर आहे तो शरद पवारांचा बालेकिल्ला हा मानला जात होता मात्र त्यानंतर दोन गट पडले आणि कुठेतरी पुन्हा एकदा आपण बघितलं तर मागच्या निवडणुका देखील झाल्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका देखील नाशिकमध्ये दे बसलेला होता मात्र पुन्हा एकदा आता शरद पवारांचा पक्ष जो आहे तो आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काल नाशिकमध्ये एक दिवसीय शिबिर देखील पार पडलं या शिबिरामध्ये देखील आपण बघितलं तर वोट चोरीचा देखील डेमो हा दाखवण्यात आला सध्याच्या आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा इतर अनेक मुद्द्यांवरती सरकारवरती जोरदार निशाणा हा साधण्यात आला आणि अखेर काल हा हे शिबिर होत नाही तर आज नाशिकमध्ये मोर्चा हा काढला जाणार आहे तीनच दिवसांपूर्वी नाशिकमध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने संयुक्त मोर्चा नाशिकमध्ये काढला होता आणि त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती मोर्चा काढला जाणार आहे आणि सरकारवरती तर सरकारला धाऱ्यावर जाण्याचा प्रयत्न शरद पवार यांच्याकडूनच एक प्रकारे केला जातो नक्कीच तूर्त धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल